वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील भोसले तलावात जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय सुनील पवार यांनी दिली भेट. वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील भोसले तलावास जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय सुनील पवार यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत वळसंग येथील युवा नेते रमेश माळी, कुळगिरीचे सरपंच श्री हेळवी, शेतकरी भीमराव भोसले, संजय शिंदे, बाळू माने, संजय वनखंडे यांच्यासह अनेक शेतकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना माननीय सुनील पवार म्हणाले, वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील गावालगत असलेला भोसले तलाव हा एकमेव पाण्याचा साठवण तलाव आहे. 1972 साली हा तलाव या जमिनीचे अधिग्रहण न करता 20 एकर जमीन या भोसले कुटुंबियाची आहे. मात्र याचे अधिग्रहण झालेले नाही. या शेतकऱ्यांना एक दमडीचाही रक्कम मिळाली नाही. त्यामुळे हे शेतकरी जमीन देण्यास तयार आहेत. मात्र शासनाने त्वरित या शेतकऱ्याची जमीन अधिग्रहण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन हा तलाव साठवण तलाव करावा अशी मागणी त्यांनी शासनाकडे केलेली आहे. याबाबत जत येथील स्थानिक स्तर विभागाचे शाखा अभियंता श्री सुतार यांच्याशी जत येथे चर्चाही केली. त्यामुळे हा प्रस्ताव शासनाने तातडीने राज्य सरकारकडे पाठवा अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
काम झालं तर फार चांगलं होईल.
100%.
सरपंचाचं पण झालं तर
हो हो 100%. माझी अडचण तुम्हाला सांगितली, कॅपॅसिटी कमी होणे एकच अडचण.
नाही, ते काय विशेष बाब म्हणून आता तुम्हाला ते करतो आणि तुम्ही मगाशी म्हणला का नाही ते आता पवार साहेबांच्याकडचं ते हे पत्र, ते पत्राजवळ माझी तुम्हाला पत्र मी उद्या 2 दिवसात देतो.
हां, ते पत्र.
मला काय तुमचं एक लेटर
मी पण आज काय करतो, आमच्या एक्झिक्युटिव्ह साहेबांना बोलून घेतो.
हां.
आमची भोसले कुटुंबियाची जी जमीन आहे ती जमीन एवढीच आहे. जर एवढी जर संपादित झाली तर भूमिहीन आहे शेतकरी. त्यामुळं म्हणजे काय असेल ते पाठपुरावा करून आपला मोबदला मिळावा.
इथं वळसंगच्या शेत तलाव, वळसंगच्या तलावामध्ये आलो आहे. या तलावाचं नाव पण भोसले तलाव असं आहे. तर या तलाव हा वळसंग गावचा एकमेव पाण्याचा स्रोत आहे आणि इथं पाणी साठण्यासारखं ठिकाण म्हणजे वळसंगच्या पूर्ण गावामध्ये ह्या ठिकाणी हे तलावामध्ये पाणी साचू शकते. आणि 1972मध्ये दुष्काळाच्या वेळी हा तलाव इथं टाकला गेला आहे आणि ह्या जमिनीचं अधिग्रहण केलेलं नाही किंवा तो तलाव पण कुठल्या दप्तरी नोंद नाही. त्यामुळं या तलावाचा तसं बघायला गेलं तर गावाला काहीच फायदा होत नाही. आता या तलावामध्ये ही जी दिसणारी जमीन आहे ती सगळी जमीन एक 20 एकरच्या आसपास जमीन आहे आणि ते जमीन आमचे भोसले कुटुंबियाच्या मालकीची आहे. तर या गावासाठी म्हणून भोसले कुटुंबीय 20 एकर जमीन अधिग्रहित करून देण्यास तयार पण आहेत, परंतु त्यासाठी किमान त्यांना त्यांची म्हणजे ह्या जमिनीचे त्यांच्या आयुष्यभराचं ते नुकसान होणार आहे. तर त्या अधिग्रहणाचे जे पैसे जर त्यांना मिळाले तर ही जमीन देखील ते द्यायला तयार आहेत. त्यासाठीचा प्रवास सरपंच साहेब आपण सगळेजण मिळून, गाववाल्यांनी मिळून आपण सगळे आणि आजूबाजूचे 4-5 गावचे सगळे लोक मिळून आपण काय करू, आपले खासदार साहेब, नंतर पवार साहेब, कलेक्टर साहेब आणि संबंधित खात्याचे मंत्री यांच्याकडे देखील आपण पाठपुरावा करू. हा पहिल्यांदा तलाव आपल्याला दप्तरी नोंद करून घेतला पाहिजे. दप्तरी नोंद करून घेऊन नंतर पुन्हा त्याच्यामध्ये जे आपले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं त्यांना नुकसान भरपाई देऊन हा तलाव आपण आपल्या मालकीचा करून घेतला पाहिजे. म्हणजे शासनाच्या मालकीचा करून घेतला तर ह्यावरती पैसे खर्ची टाकले जाऊ शकतात आणि पाणी इथं साठवलं जाऊ शकते. आता सध्याचं जे पाणी आहे ते पाणी आपण आता आपण बघितलं त्याप्रमाणे ते पाणी आपण रस्त्याने म्हणजे ओढ्याने सोडून देतो. ह्या ह्याच्यामध्ये पाणी टाकता येत नाही, कारण शेतकऱ्यांचा ह्याला विरोध आहे आणि विरोध असणं काही चुकीचं पण नाही, कारण आता एवढी भोसले कुटुंबियाच्या मालकीची एवढी जमीन आहे, ह्या व्यतिरिक्त त्यांना जमीन नाही आणि ह्या जमिनीत जर आता पाणी सोडलं तर त्यांचं होणार नुकसान टाळण्यासाठी म्हणून ते पाणी सोडण्यासाठी विरोध करतात. आणि सरपंच आमचे कार्यशील असून सुद्धा त्यांना त्यांना देखील ते पडते, कारण शेतकऱ्याचं नुकसान कसं करणार. तर शासनानं ह्याच्यामध्ये दखल घेऊन हा तलावाची ही जमीन अधिग्रहित करावी आणि हे जे तलाव जे नोंद नाही ते नोंद करावी. आणि येथून पुढं आता जे विस्तारित म्हैसाळ विस्तारित योजना येणार आहे त्यातून पाणी बऱ्याच प्रमाणात येणार आहे. आता देखील आपण इथं पाणी आपण ते टेल टू हेडच्या दृष्टीने इथं पाणी आले, पण त्या पाण्याचा उपयोग वळसंग गावाला होईन झाला आहे. तर ते वळसंग गावाला पाण्याचा उपयोग करून घ्यायचा असेल तर इथं पहिल्यांदा आपल्याला हा तलाव अधिग्रहित केला पाहिजे आणि अधिग्रहित करून त्या शेतकऱ्यांचे जर पैसे भागवले कुटुंबियांचे, भोसले कुटुंबियांचे, तर 100% आपल्याला ते इथं मालकी निर्माण करता येईल. त्यासाठी सरपंच साहेब आपण सगळे मिळून आपण ते शासन दरबारी प्रयत्न करूया आणि हा तलाव आपल्या नावावर कसा होईल, म्हणजे शासनाच्या नावावर कसा होईल आणि गावाला आपला कसा फायदा करून देता येईल, त्यासाठी तुम्ही तुमच्या पक्षातर्फे, आम्ही आमच्या पक्षातर्फे आपण जे राजकीय जे आपले काय जे आपली हे असतील, संबंध असतील ते सगळे वापरूया आणि हा तलाव आपल्याला म्हणजे शासन दरबारी नोंद करण्यासाठी 100% आपण प्रयत्न करूया.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.